शासनाने आणली ही योजना, शेतकरी होणार मालामाल, अनुदान वाटप. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ थोडा मोठा आहे पण शेतकरी बांधवांच्या कामाचा आहे. शेतकऱ्यांना टिश्यू कल्चर बांबू रोपे पुरवठा व त्यांच्या देखभालीकरता अनुदान देण्यासाठी अटल बांबू समृद्ध योजना राबवण्याबाबतचा 28 फेब्रुवारी 2024 रोजीचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. आधी आपण प्रस्तावना पाहूया, त्याच्यानंतर शासन निर्णय पाहूया. बांबू हे एक बहुउपयोगी वन उपजव असून आर्थिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे असल्यामुळे त्यास हिरवे सोने असे संबोधले जाते. त्याचे गरिबाच्या जीवनात व ग्रामीण उद्योगात विशेष स्थान आहे. बांबू क्षेत्राचा समूळ विकास करणे व या माध्यमातून स्थानिकांचा आर्थिक व सामाजिक विकास साधण्याकरता केंद्र शासनाने राष्ट्रीय बांबू अभियान NBMची स्थापना केलेली आहे. त्या अनुषंगाने शेतकऱ्यांची उपजीविका उंचवण्यासाठी शेतजमिनीवर तसेच शेतांच्या बांधावर बांबू लागवडीकरता शेतकऱ्यांना सवलतीच्या दराने टिश्यू कल्चर बांबू रोपाचा पुरवठा करण्यासाठी अटल बांबू समृद्धी योजना राबवण्याकरता मंत्रिमंडळाने मान्यतेने शासन निर्णयान्वये 28 जून 2019 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी मागणी केल्यास 1 हेक्टर क्षेत्राकरता 600 टिश्यू कल्चर रोपे घ्यावयाचे प्रावधान करण्यात आले आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत रोपे लागवड, निंदणी, संरक्षण इत्यादी खर्च मात्र शेतकऱ्याने करावयाचा होता. रोपाच्या किमतीच्या 80% किंवा 50% अनुदान म्हणून अनुक्रमे हे खाली किंवा 4 चे वर भूधारणा असल्यास देय होते. त्यानुसार योजनेअंतर्गत बांबू लागवड करण्याकरता फक्त 600 रोपे देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. मात्र रोपांचे देखभालीसाठी या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आता राष्ट्रीय बांबू अभियान अंतर्गत बांबू लागवडीकरता एकूण रुपये 120 अनुदान 3 वर्षात विभागातून घ्यावयाचे आहे. त्यामुळे शेतकऱ्याला लागवड, खत, निंदणी या कामासाठी अनुदानातून हातभार लागत आहे. या योजनेला भरपूर प्रतिसाद मिळत आहे. परंतु सदर केंद्र पुरस्कृत योजनेतून अत्यल्प अनुदान उपलब्ध होते. त्यामुळे राष्ट्रीय बांबू अभियान योजने समरूप अटल बांबू समृद्धी योजनेअंतर्गत शेतकऱ्याला बांबू रोपे उपलब्ध करून देण्यासोबतच खत, निंदणी, पाणी देणे, संरक्षण या कामासाठी अनुदान देणे उचित ठरेल. मागील 5 वर्षात रोजंदारी मजुरीचे वाढलेले दर विचारात घेता शेतकऱ्यांना 175 प्रतिरोप इतके अनुदान 3 वर्षात 90 रुपये, 50 रुपये, 35 रुपये विभागातून देण्याची तरतूद केल्यास राज्यात बांबू लागवडीला भरपूर प्रतिसाद मिळत असून बांबू लागवड वाढ होऊन शेतकऱ्यांचे उत्पन्न भरघोस होईल असं सांगण्यात आलेलं आहे. आता आपण शासन निर्णय पाहूया.
शासन निर्णय असा आहे की दिनांक 28 जून 2019 रोजीच्या शासन निर्णयानुसार अटल बांबू समृद्धी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना टिश्यू कल्चर बांबू रोपे पुरवठा करण्याची तरतूद होती. तथापि त्यांच्या देखभालीकरता अनुदान देण्याची तरतूद सदर योजनेत नसल्यामुळे केंद्र शासनाच्या राष्ट्रीय बांबू अभियान या योजनेच्या धर्तीवर अटल बांबू समृद्धी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना टिश्यू कल्चर बांबू रोपे लागवडीकरता अनुदान देण्याची तरतूद करण्यात येत आहे. या ठिकाणी शासन निर्णयान्वये शेतकऱ्याला 1 हेक्टरसाठी 600 रुपये देण्याची तरतूद आहे. तसंच कमीत कमी फक्त रोपाच्या किमतीपैकी 80% किंवा 50% अनुदान लाभार्थ्याचे भूधारणा मर्यादेनुसार देण्याची तरतूद आहे. आता याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की 2 हेक्टरकरता 1200 रुपये लागवड व देखभालीसाठी या ठिकाणी अनुदान देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. आता याचं उद्दिष्ट नेमकं काय आहे ते आपण पाहूया. तर शेतकऱ्यांना बांबू लागवडीसाठी अनुदान देण्यात येते. शेतीतून मिळणाऱ्या उत्पादनाला जोड देण्यासाठी, हवामान बदलास पूर्ण योग्य करण्यासंबंधी सहाय्यभूत होण्यासाठी तसेच उद्योगाच्या दर्जेदार कच्च्या मालाच्या आवश्यकता उपलब्धतेसाठी शेतजमिनीवरील बांबू लागवडीखालील क्षेत्र वाढवणे, बांबू लागवडीमुळे शेतकऱ्यांचे उपजीविकेचे साधन निर्माण करणे आणि शेतकऱ्यांना आर्थिक स्थितीत सुधारणा होऊन त्यांची उपजीविका उंचवण्यास मदत करणे. टिश्यू कल्चर बांबू रोपाकरता प्रजाती महाराष्ट्रात मानवेल, कठांग या प्रजाती विदर्भ क्षेत्रात तसंच मानगा ही प्रजाती ही कोकण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात आढळून येते. बांबू क्षेत्राच्या बऱ्याच वर्षापासून काम करणाऱ्या तज्ज्ञासोबत चर्चा करून वरील 3 स्थानिक प्रजाती व्यतिरिक्त खालील 5 प्रजाती या ठिकाणी निवडण्यात आलेली आहे. स्क्रीनवरती आपण या प्रजाती पाहू शकता. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.